जय जय रघुवीर समर्थ. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. जगदंबा माता की जय. शिवे देवीचं एक सुंदर नाव आहे शिवा. त्याचं संबोधनात्मक रूप शिवे असं आहे. ही भगवान शिवांची साक्षात अर्धांगिनी असल्यामुळे हिला हे नाव प्राप्त आहे. शिव शब्दाचा अर्थ आहे पवित्र, शुद्ध. गंमत बघा, भगवान शिवशंकरांचा जर बाह्य वेश बघितला तर तो सगळा अशिव असा आहे. मग अंगावर धारण केलेलं चिताभस्म असो, गळ्यामध्ये दंडामध्ये असणारे विषारी नाग असोत, कंठामध्ये धारण केलेलं भयंकर हलाहल विष असो, त्यांचा निवास विचित्र अशा स्मशानातला ते स्थान असो, आणि त्यांचे सगळे परिकर भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी या सगळ्या प्रकारचे असोत. शिवांचे हे बाह्यरूप अत्यंत अशिव आहे आणि तपस्या करणाऱ्या पार्वती मातेला सुद्धा स्वतः शिवांनी वेगळं रूप घेऊन येऊन सांगितलं की अशा अशिव व्यक्तीसाठी तू का तपस्या करत आहेस? तेव्हा ती क्रोधायमान होते आणि त्याला तिथून घालवून देते. शिवांना हे अत्यंत आवडतं आणि ते तिला वरदान देतात आणि आपली अर्धांगिनी बनवून घेतात. याचा अर्थ या देवीचं लक्ष तुमच्या अंतरंगामध्ये काय धारणा आहे इकडं आहे. तुम्ही बाहेरून कसे आहात याला ती महत्त्व देत नाही. तुम्ही श्रीमंत आहात, तुम्ही उत्तम कुळातीलच आहात, तुम्ही सुंदर दिसायला आहात, रूपवान आहात, ह्याला ती महत्त्व देत नाही. तुमचं हृदय किती शुद्ध आहे, पवित्र आहे, इकडं तिचं लक्ष असतं आणि म्हणून ती शिवा म्हणवली जाते. ती स्वतः पवित्र आहे आणि तिच्या चिंतनानं तुम्ही आम्ही सर्व पवित्र होणारे आहोत. आपलंही शिवच होणार आहे. म्हणून अशा शिवादेवीला आपण वंदन करूया. जगदंबा माता की जय.